CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बालाजी इंग्लिश मीडियम स्कूलचे नाट्यछटा स्पर्धेत यश. बालाजी शिक्षण प्रसारक मंडळाचे बालाजी इंग्लिश मीडियम स्कूल हे नेहमी मुलांच्या सर्वांगीण विकासावर भर देते. तसेच जिल्हा व राज्यस्तरीय विविध स्पर्धांमध्ये विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून सहभागासाठी प्रोत्साहित करते. अशाच नुकत्याच शिरूरमध्ये पार पडलेल्या बालरंगभूमी परिषद पुणे जिल्हा व निळू फुले अकादमी आयोजित नटश्रेष्ठ अविनाश देशमुख स्मृती नाट्यछटा स्पर्धा 2024मध्ये विविध शाळांतील एकूण 135 विद्यार्थी सहभागी झाले होते. बालाजी इंग्लिश मीडियम स्कूलचे भावेश सांगळे, हर्षदा शिरसाट, सूरज पोकळे, अमेय भंडारी व तेजस्विनी चव्हाण या विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट नाट्यछटा सादर केल्यामुळे त्यांचा सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. तर यातूनच तेजस्विनी चव्हाण हिची जिल्हास्तरीय नाट्य स्पर्धेत निवड झाली आहे. नाट्यछटा स्पर्धेच्या अध्यक्षा सौ दीपाली शेळके यांनी बालाजी इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांचे विशेष कौतुक केले. तेजस्विनीने परिवर्तन ही नाट्यछटा अतिशय उत्कृष्ट रीतीने सादर करून सर्वांची मने जिंकली. सुरेखाताई पुणेकर या देखील स्पर्धेसाठी उपस्थित होत्या. पारितोषिक वितरण समारंभ हा मान्यवरांच्या हस्ते पार पडला. शाळेचे प्राचार्य श्री गणेश मिटपल्लीवार, उपप्राचार्य प्रणिता शेळके यांनी प्रशिक्षक साईनाथ टाले यांचे विद्यार्थ्यांवर घेतलेली मेहनत व चिकाटी यासाठी भरभरून कौतुक केले व तेजस्विनी चव्हाण हिला तिच्या पुढील स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा दिल्या. यावेळी सुरेखा पुणेकर यांनी त्यांची एक लावणी बोलून दाखवली. या कार्यक्रमाचे आयोजन ज्ञानगंगा विश्वविद्यालय Junior College of Commerce and Science Chairman Doctor Rajaram यांनी केले. सिटी इंडिया न्यूजसाठी शिरूर तालुका प्रतिनिधी शकील मनियार.
या रावजी, तुम्ही बसा भाऊजी, या रावजी बसा भाऊजी, कशी मी राखू तुमची महरजी, हे बसा भाऊजी. वळख जुनी भरून मनी, वळख.
मी तुमची धरून मनी, काय करू सांगा मी अहरजी. हो बस का भाऊजी? तुम्हा बघून डावा डोळा झाकला, तुम्हा बघून डावा डोळा झाकला. पडदा लाजेचा, पडदा लाजेचा, पडदा लाजेचा, लाजेचा फेकला, पडदा लाजेचा, लाजेचा फेकला, पडदा लाजेचा, लाजेचा फेकला. रोज बुरखा नवा, रोज बुरखा नवा, रोज नवी मजा. तुम्ही गुन्हा करा, मी हो भोगीन सजा. तुम्ही गुन्हा करा, मी हो भोगीन सजा. तुमची वळख धरीन, होय, तुमची बी वळख धरीन, बाकी चुकती करीन संदीप, बाकी चुकती करीन. तुमची वळख धरीन, बाकी चुकती करीन. ध्यास तुमचा मनाला पावलं लागला, ध्यास तुमचा मनाला पावलं लागला. पडदा लाजेचा, पडदा लाजेचा, पडदा लाजेचा, लाजेचा फेकला, पडदा लाजेचा, लाजेचा फेकला.